नांदूर मधमेश्वर जलद कालव्याचे पाणी मिळावे या मागणीसाठी शिरसगाव, मालुंजा, सरंजपूर व इतर गावांतील शेतकरी 3 दिवसापासून नांदूर मधमेश्वर कालव्याच्या चारी नंबर 2 वर शिरसगाव फाटा येथे सामूहिक उपोषण चालू केले आहे. पण अद्यापपर्यंत तालुका प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी कुणीही अधिकारी आलेले नाही. जर उपोषणकर्तेस काही झाले तर सर्वस्वी जबाबदार नामकाचे कार्यकारी अभियंता दरम्यान नांदूर मधमेश्वर कालवा प्रशासनाच्या असंवेदनशील कारभारामुळे गावातील शेतकऱ्यांना पाणीपट्टी भरूनही कालव्यातून पाणी देण्याचा प्रश्न मार्गी न लागल्यामुळे प्रशासन अडचणींच्या फेऱ्यात सापडले आहे. तालुक्यात पावसाअभावी ग्रामीण भाग भीषण पाणीटंचाईच्या संकटात होरपळत आहे. नांदूर मधमेश्वर जलद कालवा विभागाकडून पाणी देण्याची कार्यवाही केली जात नसल्याने त्रस्त झालेले शेतकरी आंदोलनाला बसलेले आहे. संदीप खाजेकर, मंगेश साळवे, नानासाहेब गात, स्वप्नील खाजेकर, रघुनाथ आघाडे, तात्याराव शिरसाट, भानुदास साळवे, लक्ष्मण भुसारे चेअरमन, कृष्णा पवार उपसरपंच आदी शेतकरी बसलेले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील झिंजुर्डे.
तात्याराव आप्पासाहेब पाटील शिरसाट, सिरसगाव. मित्रांनो, ह्या ठिकाणी नांदूर मधमेश्वरचं जे रोटेशन आहे ते टेल टू हेड ह्याप्रमाणे होणं गरजेचं आहे, परंतु ह्या ठिकाणी अधिकाऱ्यांचं कुठलंही लक्ष नाही आहे. अधिकारी हे भ्रष्ट झालेले आहेत. रोटेशन येऊन आज 8 दिवस झाले, परंतु अजूनही टेलच्या शेतकऱ्याला पाणी मिळालेलं नाही आहे. टेलच्याच काय, अजून जय किसान पाणी वापर संस्थेच्या माध्यमातून संजरपूर शिवारातील शेतकऱ्यांनाही पाणी मिळालेलं नाही आहे. त्याकरिता ह्या ठिकाणी टेलचे शेतकरी गंगापूर लासूर रोड, सिरसगाव फाटा ह्या ठिकाणी चाली नंबर 2वरती उपोषणाला बसलेले आहे. जवळपास हे उपोषण कालपासून चालू आहे, परंतु कुठल्याही कर्मचाऱ्याने, अधिकाऱ्याने याची अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही आहे. एवढे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी झालेले आहे की त्यांना शेतकऱ्याचं काही देणं घेणं राहिलेलं नाही आहे. त्यांना लाख लाख, 2-2 लाख रुपये पगार मिळतात, त्यांचे प्रपंच चांगल्या पद्धतीने चालू आहे, यांना शेतकऱ्याशी घेणं देणं नाही आहे. परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की हे रोटेशन जर शेतकऱ्याला मिळालं नाही तर जवळपास जय किसान पाणी वापर संस्थेच्या माध्यमातून जे शेतकरी येतात त्यांचं 50 लाख रुपयाचं नुकसान होणार आहे. तर मग हे नुकसानाची भरपाई कोण करून देणार आहे? का या संबंधित कर्मचाऱ्यांच्या पगारातून तुम्ही कापून हे 50 लाख रुपये शेतकऱ्यांना देणार आहात का? तरी माझी एकच विनंती आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांना की आपण या उपोषणाची दखल घेऊन टेलच्या शेतकऱ्यांना त्वरित पाणी द्या, अन्यथा याचे परिणाम वाईट होतील. एवढं बोलून थांबतो. नमस्कार, जय हरी.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.